जय महाराष्ट्र मंडळी, मी PK Bhandwalkar सत्ता या चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपल्यासोबत काही वाईट घडलं किंवा कोणी आपली फसवणूक केली, छळ केला तर आपण पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार करतो, आरोपी माणसाविरुद्ध गुन्हा नोंद करतो. परंतु जो माणूस गुन्हा नोंद करायला जातो त्याच्यावर उलटा गुन्हा नोंद होतो आणि त्याला शिक्षा भोगावी लागते. असाच काहीसा प्रकार घडला तो आंध्र प्रदेश येथे. एक अभिनेत्री जिचं नाव कादंबरी जेटवानी आहे. IMDb वर उपलब्ध असलेल्या प्रोफाईलनुसार कादंबरी जेटवानी ही 28 वर्षाची आहे. ती मॉडेलिंग आणि अभिनय करते. चला पाहूया कादंबरी जेटवानी हिच्यासोबत नक्की काय घडलं आहे. कादंबरी जेटवानी हिच्या तक्रारीनंतर आंध्र प्रदेशमधील 3 IPS अधिकाऱ्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे, परंतु त्याला कारणही तसंच आहे. कादंबरी जेटवानी यांनी ऑगस्टमध्ये NTRची पोलीस आयुक्त राजशेखर बाबू यांच्याकडे तक्रार केली होती. त्यात YSR Congress पक्षाचे नेते आणि चित्रपट निर्माते विद्यासागर यांनी फेब्रुवारीमध्ये त्यांच्या विरुद्ध फसवणुकीचा आणि खंडणीचा गुन्हा दाखल केला होता. त्यांनी असे म्हटले होते की विद्यासागर यांच्यासह उच्चपदस्थ पोलीस अधिकाऱ्यांनी मला आणि माझ्या पालकांचा छळ केलेला आहे. मला आणि माझ्या पालकांना कोणतीही पूर्वसूचना न देता मुंबईवरून विजयवाडा येथे आणले गेले. पोलिसांनी माझा अपमान केला आहे आणि बेकायदेशीरपणे मला आणि माझ्या वृद्ध पालकांना ताब्यात घेतलं आणि कुटुंबियाला 40 दिवसापेक्षा जास्त काळ न्यायालयीन कोठडीत राहण्यास भाग पाडले, असा आरोप कादंबरी जेटवानी यांनी महासंचालकाकडे दिलेल्या तक्रारीत आहे. चला तर पाहूयात कोण आहे कादंबरी जेटवानी. कादंबरी जेटवानी अभिनेत्री कोण आहे, तिचं सिनेसृष्टीतील योगदान काय आहे, याशिवाय तिच्या करिअरबद्दल जाणून घेण्याची उत्सुकता सगळ्यांनाच लागली आहे. कादंबरी ही मॉडेल अभिनेत्री असून तिचा जन्म गुजरातच्या अहमदाबाद शहरात झालेला आहे. IMDb वर उपलब्ध असलेल्या प्रोफाईलनुसार अभिनेत्री कादंबरी जेटवानी ही मॉडेलिंग आणि अभिनय करते. तिचे वडील नरेंद्र कुमार जेटवानी हे मर्चंट नेव्ही ऑफिसर आहेत, तर तिची आई आशा यांनी इकॉनॉमिक्समध्ये गोल्ड मेडल मिळवलेले आहे. त्या भारतीय रिझर्व्ह बँकमध्ये मॅनेजर पदावर काम करतात. कादंबरीचे शिक्षण higher secondary school, Mount Carmel high school आणि उदमंगल स्कूल अहमदाबाद येथे झालेले आहे. तिने 2015 मध्ये फेमिना मिस गुजराती स्पर्धा जिंकली होती. फेमिनाची कव्हर गर्ल राहिली आहे. कादंबरी जेटवानी हिंदी, तेलुगू आणि कन्नड चित्रपटामधील अभिनयासाठी प्रसिद्ध आहे. तिने मल्याळम आणि पंजाबी चित्रपटामध्ये तसेच मॉडेलिंगमध्येही काम केलेलं आहे. सध्या मुंबईत असलेल्या कादंबरी हिच्या तक्रारीनंतर 3 IPS अधिकाऱ्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आलेली आहे. कारण तिच्या प्रकरणामध्ये पोलीस अधिकाऱ्यांनी योग्य तपास न करता कादंबरी जेटवानी यांना चुकीच्या पद्धतीने अटक केल्याचा आरोप होता. तपासांती या अभिनेत्रीचा विनाकारण पोलिसांनी छळ केल्याचा आरोप सिद्ध झाला आहे. म्हणून आंध्र प्रदेश सरकारने 3 IPS लेवलच्या पोलिसांना निलंबित केलं आहे. आंध्र प्रदेश सरकारने निलंबित केलेल्या अधिकाऱ्यामध्ये माजी गुप्तचर प्रमुख P Sitaram Anjaneyulu DG rank, माजी विजयवाडा पोलीस आयुक्त क्रांती राणा टाटा महानिरीक्षक दर्जा आणि माजी पोलीस उपायुक्त विशाल गुन्नी अधीक्षक दर्जा यांचा समावेश आहे.